गावठी उंदीर व शहरी उंदीर एका गावाच्या शेतात एक उंदीर त्याचा मित्र होता गावठी उंदराने शहरी उंदराला जेवणाचे आमंत्रण दिले त्याने त्याला बोरे शेंगा कंदमुळे आणि अन्य पौष्टिक अन्न खायला दिले पण ते देशी अन्न त्या शहरी उंदराला आवडले नाही तो म्हणाला हे जेवण खूप साधे बेचव आहे तू माझ्या घरी शहरात ये मी तुला चांगले अन्न कसे असते ते दाखवतो गाठी उंदराने ते आमंत्रण स्वीकारले आणि तो शहरात गेला शहरी मित्राने त्याला बिस्किटे पाव ड्रायफ्रूट आणि खूप काही खायला दिले अन्न रुचकर होते अचानक एक मांजर तिथे आले आणि दोघे उंदीर पळून एका बिळात लपले हे सारखेच होऊ लागले गावठी उंदीर म्हणाला किती दुखी तुझे। जीवन आहे मी माझ्या शेताच्या घरात बरा आहे तिथे मी शांतपणे खाऊ शकतो आपल्या घरी परत आल्यावर गावठी उंदराला खूप बरे वाटले खतेच तात्पर्य शांत जीवन हेच सुखी जीवन कोल्हा आणि करकोचा एक कोल्हा आणि करकोचा मित्र असतात एकदा कोल्हा त्याला घरी सूप प्यायला बोलवतो तो पसरट ताटात सूप वाढतो कोल्हा म्हणतो चला सूप प्यायला सुरू करूया असं म्हणून तो भरभर सूप भर पितो आणि चाटून पुसून ते संपवतो करकोच्याला मात्र ते सूप पिताच येत नाही त्याची आणि ताट पसरट असल्यामुळे त्याला उपाशी राहावं लागतो काही दिवसांनी करकोचा कोल्याला सूप आमंत्रण देतो तो गरमा गरम आणि रुचकर सूप बनवतो आणि बर्णीत ते सूप वाढतो करकोचा म्हणतो चला सूप प्यायला सुरू करूया तू आपली चोच, त्या भांड्यात घालतो सूप पितो पण कोल्ह्याला मात्र सूप पिता येत नाही त्या भांड्याच तोंड इतकं असत त्याच तोंड जाईना आपण कर्कोशाची मस्करी केली हे कोल्ह्याला उमजते कथेचं तात्पर्य जशास तसे आणले कारण कडक उन्हाळा होता एका काव्याला खूप तहान लागली असते त्याच तोंड कोरड पडलेलं असत तो पाणी शोधतो पण कुठेच पाण्याचा थेंब सापडत नाही एके ठिकाणी त्याला एक, एक मडक दिसत तो त्यावर जाऊन बसतो त्यात डोकावतो तर त्याला पाणी तळाशी दिसते पाणी खोल असल्यामुळे त्याची चोच पाण्यापर्यंत पोचत नाही तो इकडे तिकडे बघतो तर त्याला मडक्याच्या जवळ दगड दिसतात हे बघून त्याला एक युक्ती सुचते तो एक एक दगड मडक्यात टाकतो हळूहळू पाणी वर कावळा पाणी पितो आपली तहान भागवतो आणि भुरक्कन उडून जातो कथेचं तात्पर्य इच्छा तिथे मार्ग लबाड कोल्हा आज मी तुम्हाला कावळ्याची गोष्ट ऐकवणार आहे एके दिवशी एक लहान मुलगी पाव खात असते तितक्यात एक कावळा जोरात ओढून येतो आणि तिच्या हातातून पाव खेचून उडून जातो नंतर तो एका झाडाच्या फांदीवर जाऊन बसतो हे दृश्य एक कोल्हा बघतो आणि पाव बघून त्याच्या तोंडाला पाणी सुद्धत तो झाडा खाली येतो आणि काव्याला म्हणतो तू किती सुंदर दिसतोस आणि तुझा आवाज ही गोडच असे मला एक गाड ऐकशील का त्या मूर्ख काव्याला वाटते मी खरच एवढा सुंदर आहे आणि आवाज माझा इतका छान आहे चला एक गाणं म्हणतोच तो गाण्यासाठी आपले तोंड उघडतो आणि त्याच्या चोचीतून पाव पटकन खाली पडतो कोल्हा लगेच ते उचलतो आणि पळून जातो कथेचं तात्पर्य स्वार्थी माणसाच्या गोड बोलण्यावर विश्वास ठेवू नये आजची गोष्ट आहे ससा आणि कास ससा नेहमी कासवाला हसायचा कारण कासव हळूहळू चालायचे एक दिवशी त्याने पळण्याची शर्यत लावली शर्यत सुरू झाली ससा जोरात धावला आणि खूप पुढे गेला कासव मात्र हळूहळू चालत येत होते ससा जिंकण्याच्या जागेच्या जवळ आला त्याने मागे पाहिलं तर त्याला कास कुठे दिसलंच नाही त्याने विचार केला चला कासव तर इतक्यात येणार नाही आपण थोडा आराम करूया असं म्हणत तो झाडाखाली बसला आणि थोड्या वेळाने झोपून गेला कासव आपल्या वेगाने हळूहळू चालत राहिलं जेव्हा ससा जागा झाला तेव्हा बघतो तर काय कासवाने जिंकल्या चिरेश पार केली होती कासव जिंकला ससा शरीर ठरला होता कथेच तात्पर्य सावकाश पण निश्चयाने ध्येय गाठता येते लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आजची गोष्ट आहे शहाण्या मुंग्या उन्हाळ्याचे दिवस होते वातावरण प्रसन्न होत धान्य भरपूर पिकले होते अशा वेळी एक नागतोडा पोट भर खाऊन त्याचे मित्र मुंग्या अन्नाचे कण गोळा करून नेत होत्या त्याने, त्या मुंगी मैत्रिणीला विचारलं कुठे चाललीस एवढं अन्न घेऊन मुंगी म्हणाली माझ्या मित्रा आम्ही येत्या पावसाळ्याची तयारी करत आहोत अन्न साठवत आहोत हे ऐकून नागतोडा हसायला लागला मुंगी हे बघून निघून गेली ऋतू बदलले पावसाळाला उन्हाही झाली अन्नाची टंचाई भासू लागली नागतोड्याला स्वतःसाठी अन्न मिळवणे कठीण झाले त्याच्यावर उपासाची पाळी आली त्याने त्या मुंगीच्या घराचा दरवाजा वाजवला ठक ठक तो म्हणाला मला काहीतरी खायला देतेस का सबंध होणार तू गाणी म्हणत होता आणि माझ्यावर हसलास असं मुंगी म्हणाली नागतोडा म्हणाला मला माफ कर ठीक आहे तू माझा मित्र आहेस आपल्या मैत्रीसाठी मी तुला माझ्या घरी जेवायला बोलवते कथेच तात्पर्य आजची बचत हीच उद्याची गरज लोभी कुत्रा एके दिवशी एका कुत्र्याला एक हाडू उरलेले दिसते तो ते बाहेर काढतो आणि कोपऱ्यात जातो थोड्या वेळ तो ते हाडू चाटतो नंतर तो थकतो आणि झोपी जातो थोड्या वेळाने तो उठतो आणि त्याला तहान लागते तोंडात हाडूक धरून तो नदीच्या दिशेने चालू लागतो नदीच्या पाण्यात त्याला स्वतःचे प्रतिबिंब दिसते त्याला असे वाटते की पाण्यात आणखीन कुत्रा आहे त्याच्या तोंडातही हाडूक आहे त्याला तेही हवे असते आणि म्हणून कुत्र्यावर भुंकण्यासाठी तो तोंड उघडतो त्या क्षणी त्याच्या तोंडातील ते हाडूक नदीत पडते हवळेपणामुळे कुत्रा गमावतो कथेचा तात्पर्य अथी तेथे माती